राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांची अधिक चर्चा आहे. यातले एक आहेत छगन भुजबळ आणि दुसरे आहेत धनंजय मुंडे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गटाचं आजपासून शिर्डीत अधिवेशन होत आहे. हे अधिवेशन दोन दिवस असणार आहे. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. मग हे दोन नेते या अधिवेशनाला उपस्थित राहणार का असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे दोघेही अधिवेशनासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली होती. मात्र ऐनवेळी धनंजय मुंडे यांनी आपला निर्णय बदललाय, तर छगन भुजबळ अधिवेशनाला उपस्थित आहेत. विशेष म्हणजे मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळांनी जाहीर नाराजी व्यक्त करत टीकाही केली होती. त्यामुळे भुजबळांच्या उपस्थितीनं सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात. नेमकं काय घडलंय, भुजबळ का आले आणि मुंडे का आले नाहीत, पाहूया या व्हिडिओतून. अठरा आणि एकोणीस जानेवारी असे दोन दिवस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं अधिवेशन शिर्डीत होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासह बडे नेते या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीबाबत प्रश्न उपस्थित होत होता. तर ज्येष्ठ असूनही मंत्रिपदापासून डावललं गेल्यानं नाराज छगन भुजबळ काय करणार असाही प्रश्न होता. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आता समोर आली आहेत. छगन भुजबळ या अधिवेशनाला आलेत, मात्र त्यांची नाराजी कायम असल्याचं त्यांच्या प्रतिक्रियेतून स्पष्ट होत आहे. ते म्हणाले, प्रफुल्ल पटेल काल येऊन बसले होते. सुनील तटकरे यांनी सुद्धा अधिवेशनाला या अशी विनंती केली होती, त्यामुळे मी अधिवेशनासाठी आलोय, थोडा वेळ थांबून जाणार आहे, पूर्ण वेळ अधिवेशनाला थांबणार नसल्याचं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे भुजबळ यांची पक्षावर नाराजी कायम असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. ऐकूया भुजबळ नेमकं काय म्हणाले.
नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
आता हे झालं भुजबळांचं, पण धनंजय मुंडेंचं काय? एकीकडे राज्यभरात संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीड जिल्हा चर्चेत आहे, त्यातच मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यात आरोपी आहे. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये, पण सरकारकडून या मागणीला केराची टोपली दाखवली जातीये असं सध्या दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे अधिवेशनाला येणार नसल्याची माहिती धनंजय मुंडे यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. प्रकृती ठीक नसल्यानं धनंजय मुंडे परळीमध्येच मुक्काम करणार असल्याचं कारण तिकडून देण्यात आलंय.
त्यामुळं कालपर्यंत धनंजय मुंडे अधिवेशनासाठी येणार अशी चर्चा असतानाच त्यांनी दांडी मारल्यानं मोठी चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून परळीमध्ये धनंजय मुंडे सक्रिय पाहायला मिळाले. देवदर्शन, लोकांच्या भेटी आणि जनता दरबार यात मुंडे दिसून आले. पण ते अधिवेशनाला उपस्थित का नाहीत हा प्रश्न मात्र कायम आहे. दरम्यान या अधिवेशनामुळे अजित पवार आणि छगन भुजबळ पहिल्यांदाच आमने सामने येतील आणि दोन्ही नेत्यांमध्ये काही चर्चा होते का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. तर मुंडे अधिवेशनाला गैरहजर राहिल्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी मान्य होते का याबाबतही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.